छत्रपती shivajimaharaj की जय. भवानी.
जय शिवाजी. आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तडपत राहतील तोपर्यंत आम्ही केलेल्या कुठल्याही वास्तूला पुढे जकालावशाचा किल्ला मजबूत आहे. आता आपण आलो तो मेना गेट आणि तुम्ही चालत आला डायरेक्ट होळीच्या माळावरती पोहोचलात ना. आणि जर तुम्ही अलीकडून आला असता ना तर या दरवाजाने आतमध्ये घुसला असता. जो गेट दिसतोय ना या दरवाजाचं नाव आहे दादा पालखी दरवाजा. आणि तुम्हाला दाखवतो मेना दरवाजा. पालखी आणि मेना ह्याच्यामध्ये फरक होता सर. पालखी म्हटलं की महाराजांची पालखी या दरवाजाने आतमध्ये प्रवेश करायची आणि राण्यांचे मेने त्या दरवाजाने आतमध्ये यायचे, म्हणून मेना आणि पालखी दोन दरवाजे होते. पालखीमध्ये कोण येतात? पुरुष मंडळी ना. पुरुषांचा दरवाजा इकडून आणि स्त्रियांचा दरवाजा त्या बाजूने, म्हणून याला मेना आणि पालखी दरवाजा असे दोन नावं दिलेले आहेत. आता raigadkilla सर कुणी बांधला? हिरोजी इंदुलकरांनी ना. तुम्हाला माहिती असेल एवढं व्यक्तिमत्व होतं, पण स्वतःच घरदार वाडा विकला रायगड बांधताना आणि उभा रायगड हा चौदा वर्षामध्ये उभा केला. आणि महाराजांनी त्यांना विचारलं या रायगडाविषयी काय गॅरंटी आहे का? आज सर आपण गॅरंटी देऊ शकतो का? आपण नाही देऊ शकत. रायगडाचं गॅरंटी पत्र हिरोजींनी लिहिलं होतं. काय म्हणतायत हिरोजी? जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तडपत राहतील तोपर्यंत आम्ही केलेल्या कुठल्याही वास्तूला पुढे जकालावशाचा किल्ला मजबूत आहे. अजूनही सर वास्तू मजबूत आहेत ना, पण इंग्रजांनी हा raigadkilla उद्ध्वस्त केला.
हो,
अठराशे अठराला पाडला. आपलेच किल्ले का पाडले? कारण की मराठे शरण येत होते ना, म्हणून रायगड देखील वाचता नाही. अठराशे अठराला रायगडावरती तोफेचा भडीमारा केला आणि रायगडाच्या सगळ्या वास्तू इमारती जाळून टाकल्या. आज तुम्हाला फक्त काय पाहायला मिळतंय? दगडी चौथरे. पण एवढ्या वास्तू तुम्ही कोल्हापुरात किल्ला फिरलेत, एवढ्या वास्तू कुठल्या गडावरती तुम्हाला बघायला मिळणार नाही.
कोणत्याच गडावर नाही.
एवढ्या रायगडावरती आहेत. आपल्याला रायगडावरती या वास्तू
chhatrapatishivajimaharaj की जय. भवानी.
जय शिवाजी.
तरी पाऊस खूप जोरामध्ये चालू आहे. आमच्या मित्रांनी रेनकोट घेऊन सहकार्य केलेलं आहे.
स्तंभ आहेत ना एक आणि दोन, हे इयत्ता चौथीच्या पुस्तकात तुम्ही पाहिले असतील बघा, पहिल्या पानावरती आहेत बघा.
हो, कुठेतरी
कारण की इयत्ता चौथीच्या पहिल्या पृष्ठभागाला बघायला मिळतात हे दोन्ही स्तंभ. हे दोन्ही स्तंभ दादा त्या काळात सात मजली उंच होते.
सात मजली आहे दादा, सात मजली उंच का? महाराजांनी कुठल्याही गडावरती विजय प्राप्त केला तर विजयाची घोषणा गवताच्या गंजा किंवा भगवा ध्वज फडकून व्हायची. लोकांना वाटलं पाहिजे ना महाराज कोणता तरी किल्ला जिंकून आलेत म्हणून याचं नाव विजयस्तंभ आहे. आणि ती विटांची खोली संद जाते आपल्याला. ते महाराजांचं टाकसाळ आहे. टाकसाळ म्हणजे नाणे कॉईन छापण्याची जागा. rajmudra आपल्याला माहिती असेल, शिवराई माहिती असतील. होणं आणि नाणं त्या ठिकाणी बनवले जायची. आताच्या नाण्यावरती बघा सत्यमेव जयते आहे.
हम्म.
राजांची rajmudra आपण पाहिली असेल. प्रतीप चंद्र लेखेव किवर्दा विश्ववंदिता शाह सुनो शिवशंशा मुद्रा भद्राय राजते. आणि समोर दादा तो एलाकारासारखा बघा दगड आहे, तो दिसतो का दगड? त्याच्या खाली ज्या अकरा पायऱ्या आहेत ना दादा, तिथे खाली जायला पायऱ्या आहेत, आता बंद केलेल्या आहेत पावसामुळे. याच्या खाली गेल्यात ना तर आतमध्ये एक दहा बाय दहाची खोली आहे. आपल्या महाराजांचे गुप्तहेर होते बघा बहिर्जी नाईक, नाव ऐकलं असेल तुम्हाला तुम्ही. त्यांना सर त्या काळात अठरा भाषेचं ज्ञान होतं, पण स्वतःच्या बायकोला सर मरेपर्यंत कळून दिलं नाही की स्वराज्यात आम्ही गुप्तहेरांची कामं करतोय. आणि महाराजांच्या राज्याभिषेक दिनी काही वेषांतर केलं होतं फकीराचं. येणाऱ्या मावळ्यांकडून लोक भिक्षा मागायला तयार होते, अशी लोक महाराजांनी एकत्र केली. हे महाराजांचं खलबतखाना, हे दोन पाहिले विजयस्तंभ.